नमस्ते शेतकरी मित्रांनो, शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका केळी बागायतदाराकडे आलो आहे. आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत आणि विशेष म्हणजे यांचा माल आज एक्सपोर्टला जातो आहे आणि या चढा उताराच्या आजच्या केळीच्या या दरात यांना आज 23 रुपये कटिंगला दर मिळतो आहे आणि त्यांचा माल एक्सपोर्टला जात असल्यामुळं आपला मुख्य फोकस आहे की एक्सपोर्ट दर्जाची केळी काढत असताना शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे आणि त्याच्यासाठी काय वापरलं पाहिजे. आता आपण यांना आपल्या व्हिडिओमार्फत आणि व्हॉट्सअपमार्फत यांना मार्गदर्शन दिलं होतं, कारण आपल्या गावापासून हे गाव जवळजवळ पापरी खंडाळी, तालुका मोहोळ, बरोबर का?
हो, हं.
तर हे गाव जवळजवळ 80 किलोमीटर आहे आणि 80 किलोमीटरवर आज आपण अंतर कापून यांच्याकडे आलो आहे. तर सविस्तर आपल्याला एक्सपोर्ट दर्जाची केळी काढायला काय करावं लागतंय, तर आपल्या आज व्हिडिओचं टायटलच हे आहे की एक्सपोर्ट दर्जाची केळी आणि एकनिष्ठ शेतकरी. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सपोर्ट दर्जाची केळी काढायला नक्की काय करायला लागतं हे सर्व माहिती या ठिकाणी आपण या शेतकऱ्याला विचारणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार, मी विजय भोसले, विजय रमेश भोसले, पापरी, तालुका मोहोळ. साधारणपणे आम्ही यांची लागण फेब्रुवारी एंडिंग म्हणजे मार्चच्या कडक उन्हामध्ये लागण केलेली होती. तिरुपती G9 ह्या व्हरायटीची रोपं आम्ही वापरलेले होते. रोपाचं शॉर्टेज होतं तरी पण आम्ही तिरुपती G9 Deshmukh साहेबांनी करकमचे आम्हाला रोपं दिले आणि त्यांनी या प्लॉटची लागण करायला सांगितले आम्हाला.
तर अर्थात मार्च महिन्यात तुम्ही लागवड केली आणि आता कटिंगला फेब्रुवारी महिन्यात तुमचा प्लॉट आला आहे. प्लॉट अतिशय उत्कृष्ट आहे, याची वादीही उत्तम आहे. वादी जवळजवळ 8 ते 9 इंचाची आता सध्या वादी आहे आणि वरच्या फणीची साईज आणि केळाची साईज आणि ही खालचं जी साईज आहे ही करेक्ट तुम्हाला अंतर या ठिकाणी साधता आल्यामुळे आज एक्सपोर्टला माल देता आला आहे तुम्हाला. तर एक्सपोर्टला माल जर द्यायचा असेल तर आपल्याला एक चांगल्या पद्धतीचे शेड्यूल आणि काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी करायला लागतात. तर बघा शेतकरी मित्रांनो, हे सुशिक्षित शेतकरी आहेत, दिसायलाही हँडसम आहेत, त्यामुळं आम्ही आता एवढ्या लांबून आलो. आणि आपलं लग्न झालं का सर?
हो झालं, एक मिनिट.
हां, लग्न झाले.
हो,
सासरवाडी कुठली आहे?
वापळे, मोहोळ तालुका.
बरं बरं, ठीक आहे. तर आपण उच्च शिक्षित आहात, शेतीकडे कसं काय वळला तुम्ही?
शेतीकडं नोकरीवर म्हणलं तर कमी पगार, 10 आणि 15 हजार रुपये, सिटीत गेले तर 20,000 रुपये पगार. मग आपल्या शेतीतून गेल्या वेळेस बी शेतीत केळी लागण होती, त्याच्यावर बी चांगलं उत्पन्न मिळेल. मग विविध विविध प्रकारचे ककडे वगैरे, कांदा असे पिकं लागवड आम्ही करतो शेतात.
बरं, तर विविध प्रकारची पिकं घेता. आता दिसायला हँडसम असल्यामुळं आम्हाला प्रश्न पडला, आता शेतकरी सुशिक्षित आहेत आणि फोनवर संपर्क केला, शिक्षण किती झालं त्यांनी आता सांगितलं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि नोकरीच्या मागं न धावता आपण शेती हा व्यवसाय निवडला आहे आणि केळीची लागवड करत असताना महाराष्ट्रात अनेक शेतकऱ्यांना असे प्रश्न पडत आहेत. आता नवीन शेतकरी आहेत, उठले की केळी लावतायत, उठले की केळी लावतायत. शेतकऱ्यांचाही बरोबर आहे, भाव चांगला मिळतो म्हणून, पण केळीच्या बागा करत असताना अडचणी खूप आहेत.
भाव चांगला. ऊस शेतीपेक्षा केळी शेती ही आता हायर रेटला तर चांगल्या प्रकारे परवडते.
बर.
ऊस शेती पेक्षा केळी शेती आहे ही चांगल्या प्रकारे पडते, कारण ऊस ह्या रानात पहिले ऊसच होता.
बरं, ठीक आहे. तर हां,
ऊस आम्ही मोडून केळी उत्पादनाकडे जास्त लक्ष दिलेलं.
तर बघा शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी बघाल, आता इकडे दाखवा जरा, ज्या ठिकाणी बघल त्या ठिकाणी एक समान या प्लॉटची वेण झालेली होती आणि आपलं मार्गदर्शन या सरांनी घेतलेलं होतं. वेण झाल्यानंतर मला या ठिकाणी कॉल आला आपला व्हिडिओ बघून, स्प्रेचा आपण तो व्हिडिओ पाहत होता आणि त्या दरम्यान मला संपर्क केला होता तुम्ही. तर तुमची काय अडचण होती नक्की त्यावेळेस, काय झालं गडाला, जरा इथं सांगा, इथं सांगा जरा तुम्ही.
सर माल आणला पण तरी पण आपण जरी सुशिक्षित असलो तरी पण थोडंफार ज्ञान दुसऱ्याकडून घेणे हे म्हणजे लागतंच. एक्सपोर्ट कॉलेजचा आमचा माल फणी वादी पडली, पण त्यानंतर घडांवर चट्टे येणारे तुमचा
तुम्हाला त्यावेळेस ज्यावेळेस मला कॉल केला त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला डाग काळी आलेली होती, त्यावेळेस मला संपर्क केला होता तुम्ही, बरोबर?
हा काळे टिपके वगैरे काय थोडेसे चट्टा होता. मग सरांचा असं यूट्यूबला बघत असताना शेती वगैरे माहिती सरांचा एक व्हिडिओ दिसला. मग त्याच्यावरनं सरांना संपर्क केल्यानंतर सरांनी आम्हाला स्प्रेचं जरा थोडं शेड्यूल दिलं. एक गेल्या एक महिन्यापूर्वी सरांनी स्प्रेचं शेड्यूल दिलं की ह्या प्रकारे तुम्ही मारा की तुमच्या मालाला शायनिंग पण येईल आणि चांगल्या उत्कृष्टरित्याच्या केळी आता सरांनी शेड्यूल दिल्यानंतर चांगल्या उत्कृष्टरित्याने केळी आता दिसत आहे.
अर्थात स्प्रे तुम्हाला दिला आणि त्या स्प्रे तुम्ही एकनिष्ठ माझ्याशी राहिला, नंतर चर्चा करत गेला, वारंवार व्हॉट्सअपद्वारे आपण संपर्क केला, फोनद्वारे संपर्क केला, काय तुम्हाला आपले व्हिडिओ आहेत अपलोड त्याची लिंक पाठवली, त्याचा वापर केला आणि तुम्ही एकतर मार्गदर्शक या ठिकाणी पहिल्यापासून या ठिकाणी ठेवला नाही, आता विविध उच्चांकी उत्पादन तुम्ही घेताय आणि केळी उत्पादनात ही दुसरी वेळ आहे तुमची, दुसरी वेळ आहे.
संपर्क. दुसऱ्या वेळ
आता या ठिकाणी तुमचं एक समान वेण झाली, तर एक समान वेण होण्याचं कारण काय, नक्की काय तुम्ही वापरलं ते सांगा जरा शेतकऱ्यांना.
एक समान वेण म्हणजे रोप लहान असतानाच त्या स्टेजला काळजी घ्यायला लागते.
तर
म्हणजे आपण खतांचा डोस म्हणे, शेणखत वगैरे टाकताना किंवा कॅल्शियम बोरॉनची मात्रा, पुन्हा आपण येण होताना कोणत्या औषधाचे वापर करतो हे पण लय महत्त्वाचं आहे.
बर,
कारण येण होताना जर आपण कॅल्शियम बोरॉन चिलेटेडमधील किंवा असं जर सोडलं तर एक समान येण होऊ शकते.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी यांनी वेण समान होण्यासाठी काय शेड्यूल वापरलं ते सांगितलं. आता हा बंच आपण बघू शकता, जवळजवळ ह्याला आपण याच्या फण्या मोजूया, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, 10 फणे आहे.
10 आपण एक्सपोर्ट कॉलेज जेवढा फण्या लागते ते तेवढ्याच ठेवल्या, इतर फण्या आपण काढून टाकल्या त्या हां,
हां हां, तुम्ही आता 10 फणी लाभली तुम्हाला, तर ही खाली जरा इथं तुम्ही ही फणी उडवताना गोंडा ठेवताना ही काय काळजी घेतली तेवढं सांगा जरा.
खाली फणी ठेवताना साईडचं जिथं आपल्याला केळं एक लहान पडलेलं आहे त्या ठिकाणचे खाल्ले पूर्ण का आम्ही काढून घेतले, कारण वरच्या बाजूची एक जिथं एक केळ निघतंय फणी पडणारा, कारण ह्याच्या खाली एक केळ निघलं होतं, त्याच्यावरची फणी ठेवलेली आहे.
बर, तर हे असं केल्यानंतर फायदा काय होतो शेतकरी मित्रांनो, बघा बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही.
याच्यानंतर आपल्याला केळी फुगवण्याची क्षमता आहे का, खालून जर जास्त अंतर ठेवलं आपण तर हेतून वरचे फणी हे साईज वरच्यासारखी फुगण्यास मदत होती.
हां हां हां, मदत म्हणजे 6 इंचाचं हे तुम्हाला अंतर लाभलेलं आहे ना, ह्याचा फायदा हा झालेला आहे.
हां, इथं लागलं.
आणि बुरशी खालून 6 इंचाचं अंतर ठेवल्यामुळे इथं खाली दांड्याला तुम्ही कमळ मोडताना तुम्ही विशेषतः काळजी घेतलेली आहे, बरोबर.
आता बॉक्स कटिंगला हां, बुरशी पण हां हां दांड्याला हां यशस्वी.
हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, आजचा आपला मुख्य विषय आहे एक्सपोर्ट दर्जाची केळी काढायची कशी. एक्सपोर्ट दर्जाची केळी जर काढायची असेल, आता सध्या भाव सध्या खाली खाली आलेले आहेत आणि भाव खाली आलेले असताना तुम्ही आता इतकी उच्च प्रतीची केळी या ठिकाणी निर्माण केली, स्प्रे घेतले, तर जमिनीतून हे काय शेड्यूल याला द्यावं लागतं ज्यावेळेस आपण एक्सपोर्ट दर्जाची केळी काढत असतो त्यावेळेस?
जमिनीतून शेणखत महत्त्वाचा घटक आहे. शेणखत नंतर आपण बेसळ डोस वगैरे देतो बांधणीच्या वेळेस, ती पण महत्त्वाची आहे.
बरं,
पुन्हा तुम्ही वॉटर सोल्युबल काय सोडता त्याच्यावर बी जास्त डिपेंड आहे. म्हणजे 052 34, 12 61, 42 47, त्या प्रत्येक स्टेजनं गेल्यानंतर म्हणजे महत्त्व प्रत्येक स्टेजला वेगवेगळे औषध सोडून महत्त्वाचं आहे. किंवा आम्ही वादी लांबपणा टॅग बंपर म्हणा, हे असले औषधं सोडून वादी लांब हे अशा प्रकारे औषधं सोडले.
तर आता हे शेड्यूल करत असताना ड्रीपमधून आपण औषध ज्यावेळी सोडतो त्यावेळेस आता तुमची ड्रीपची सबमेन एकच आहे.
हा, एकच वापरली, दोन असते.
आता बऱ्यापैकी दोन सबमेन वापरायलाच पाहिजेत, पण एक सबमेन वापरून उच्च प्रतीचा माल आला तर हे पाण्याचं शेड्यूल थोडं शेतकऱ्यांना कळू दे जरा.
हां, पाणी साधारणपणे रानाची क्षमता, पाणी किती बाबा आपल्याला पाणी किती लागतंय ते बघूनच पाणी दिलं जातं. म्हणजे जास्त बिन केळीला जे लोकांचं एक म्हणणं येतं की केळीला जास्त प्रमाणात पाणी लागतं, पण तसं काही नाही.
हां, हे तर चुकतंय शेतकरी.
केळीला असं जास्त प्रमाणात वेनंतर जर तुम्ही 2 तास जरी पाणी सोडलं एक दिवसाआड तरी पण हां 2 तासाचं, 2 तासापेक्षा जास्त पाणी नाही.
हां, म्हणजे आता सध्या शेड्यूल 2 तासाचं आहे तुमचं, 2 तासाचं शेड्यूल.
हां, वापसा कंडिशनमध्ये हां.
हां, वापसा कंडिशनमध्ये आहे दिसतंय, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि बऱ्याच जणांचं मत असं असते आता.
तरी पण आम्ही काय करतो, pH metre आहे, pH मीटरनं आता चेक करतो बाबा ते तेवढंच पाणी आहे का, ते वापसा कंडिशनला आले का, राणा मातीचा pH maintain आहे का, ते pH मीटरनं चेक केला जातो.
बरं बरं बरं.
मग जर आपण औषधं सोडतोय जर pH जर मेंटेन नसेल आपल्या पाणी सोडलेलं, त्यासाठी pH मीटरसाठी pH metre आहे, त्याने चेक केला जातो.
तर बघा शेतकरी मित्रांनो, पाण्याचा विषय यांनी सांगितला, आता हा बुंद्याचा विषय आपण घेऊ जरा.
हां,
एक्सपोर्ट दर्जाची केळी काढायची असेल तर बरेच शेतकऱ्याचं मत असं आहे की हा बुंदा जवळजवळ 35 इंचाचा पाहिजे, 40 इंचाचा पाहिजे.
नाही
आता तुमचा बुंदा जर मोजला तर जवळजवळ एक 22 ते 23 इंचाचाच आहे.
हां,
बुंदा लहान आहे पण मूर्ती लहान पण कीर्तिमान, आता या गोष्टी आहेत.
कीर्ती म्हणून
आणि हा गड जर आपण आता मोजला, आता सध्या आपलं त्या ठिकाणी कटिंग एक्सपोर्ट चालू आहे, आपण ते दाखवणार आहे शेतकऱ्यांना.
एक्सपोर्ट चालू आहे, कटिंग चालू. हां,
तर हा घड जवळजवळ आपला एक 22 ते 25 केजीचा दिसतोय आणि 100% भरेल.
30 पर्यंत भरते.
हां, 30 केजी तर नक्कीच भरेल असं वाटतंय.
हां, ते नक्की बेस्ट.
30 केजीचा ॲव्हरेज मिळून एवढं सोपं नाही.
हां,
तर ही जात निवडत असताना, केळी लावत असताना जात आपण निवडतो, त्यावेळी तुम्हाला ही जात नवीन व्हरायटी कशी सुचली, काय सुचली ते सांगा जरा. व्हरायटीबद्दल सांगा थोडं. बुंदाला मूर्ती लहान पण कीर्तिमान या विषयावर बोलायचं आपल्याला.
व्हरायटीचं काय नाही, एक देशमुख साहेबाला फोन केला, रोपं अवेलेबल कोणती नव्हती.
बरं.
शेतकरी शक्यतो ही कंपनी मार्केटमध्ये कुठल्या कंपनी टॉपची आहे ती लागवड करायला बघते. पण जर आपण मायक्रोसन आहे, जैन आहे किंवा सह्याद्री आहे, राजेशाही आहे, पण शेतकरी तसं काय नाही.
हा, जैन आहे, मायक्रोसन आहे, सह्याद्री आहे, राजेशान आहे.
जर शेतकऱ्यांनी बाग जर मनापासून पहिल्यापासून जर सांभाळली तर तुम्ही व्हरायटी कुठलीही लावा, इतका थोडासा इतका परिणाम होत नाही.
तर बघा शेतकरी मित्रांनो, काय असतंय, एक्सपोर्ट दर्जाची केळी जर काढायची असली तर शेतकऱ्याच्या अंगात हिंमती लागते, स्प्रे स्वतः घ्यायला लागतात, मजुरावर जास्त अवलंबून राहून चालत नाही. आणि ह्यांच्या आज एक्सपोर्टला या ठिकाणी कटिंग चालू आहे, आपण थोड्या वेळाने तिकडे जाणार आहोत, व्हिडिओ ते सर्व घेणार आहोत, कसं चालू आहे, काय आज भाव काय मिळाला ह्यांना, या सर्व गोष्टी आपण शेवटी बघणार आहोत. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, सरते शेवटी एक 20 ते 25 दिवसात आपल्याला एक स्ट्रॉंग असं शेड्यूल द्यावं लागतं, बरोबर का, केळीसाठी. आणि त्याच्यामुळे तुमची केळी एकदम एक्सपोर्ट दर्जाची आहे. वारंवार तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज करून सांगत होता, मी तुमच्या केळीचे फोटो घेत होतो आणि तुम्हाला त्याप्रमाणे शेड्यूल हे करा ते करा असं सांगत होतो. तर याचा फायदा तुम्हाला काय विशेष झाला का?
सरांनी शेवट सरांचा आणि माझा संपर्क झाला शेवटच्या एक महिन्यापूर्वी. मग सरांनी स्प्रेचं शेड्यूल चांगल्या प्रकारे दिलं. नंतर 42-47 ऑक्साईडमधलं जर पोटॅश येतं 42-47 सोडल्यानंतर गेल्या 15 दिवसाखाली बाग अशी लहान होती, आणखी साईज फुगली नव्हती. पण महाशिवरात्र लोडिंगला रेट चांगल्या प्रकारे वाढते, त्या हिशोबानं 42-47 ही आम्ही मात्रा सोडण्यात आली. मग बरोबर आता लवकरच
ड्रिपमधनं तुम्ही किती प्रमाण सांगता येईल का तुम्हाला त्याचं?
साधारणपणे एकरी 5 किलो सोडले.
एकरी 5 किलो सोला. आणि कॅल्शियम आणि बोरॉनचा एक सल्ला दिला तुम्हाला एक दर 5 दिवसांनी तुम्ही, त्याचा काय फायदा विशेष झाला का?
हां, कॅल्शियम बोर आणि पोटॅश लेवल आपण सोडल्यानंतर कडकपणा येत नाही आणि मालाची लवचिकता राहते.
हां, मालात लवचिकता राहण्यासाठी तुम्हाला कॅल्शियम आणि बोरॉनचा सल्ला दिला.
हां, कॅल्शियमच्या सल्ला दिला.
तर बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हे माहिती नाही, जे पहिल्यांदा केळी करतात त्यांना हे माहिती नाही की नक्की जमिनीतून काय द्यावं, घडाला काय स्प्रे द्यायला पाहिजे. आणि ह्या सरांनी या सर्व गोष्टी व्यवस्थित अगदी केला सुटेबल. आता तुम्हाला दाखवतो मी या ठिकाणी, ही एक केळ आहे. आता चिलिंगचा विषय आहे, सर्व महाराष्ट्रातील शेतकरी चिलिंगना हैराण आहेत, बरोबर का?
चिलिंग मोठा प्रॉब्लेम शेतकऱ्यांची चिलिंग.
हां, तर ह्या प्लॉटवर चिलिंगचं प्रमाण अत्यंत कमी आहे, यामुळं बघा यांचा प्लॉट आज कटिंग होतोय. तर आता व्यापारी आता यायला सुरुवात झाली असेल तुम्हाला गेल्या आठवड्यात, तर काय व्यापाऱ्यांचं म्हणणं काय होतं या प्लॉटवर आल्यानंतर?
हां हां. प्लॉटवर आल्यानंतर व्यापारी आल्यानंतर कुठला माघारी गेला नाही, माल आपला रिजेक्ट केला नाही कुठल्याही प्रकारचा.
हां,
क्वालिटी टायमिंग जरी मालाला असले तर मालाची कटिंग करतो असं व्यापारी बोलत होते.
हां बरं, म्हणजे माल
मालाची क्वालिटी चांगल्या प्रकारे आहे. प्रत्येक व्यापारी म्हणला माल चांगला उत्कृष्ट रीतीचा आहे, उत्कृष्ट माल.
उत्कृष्ट माल आहे. आता सर्वात शेवटी तुमचा माल आता हा एक्सपोर्ट होतोय, तर देशमुख सरांनी तुम्हाला पहिली रोपं दिली ती.
हां, देशमुख सरांनी रोपं दिली आणि देशमुख सरांनीच माल काढलेला आहे.
हां, मग आता तुम्ही हां बरं, हा एक महत्त्वाचा प्लस पॉईंट आहे.
हां हां.
देशमुख सरांचं थोडक्यात सांगता का कसं त्यांचं म्हणजे व्यक्तिमत्व काय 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 कामं कर?
देशमुख सर व्यापार वर्गात मोठे व्यापारी आहेत, म्हणजे केळीच्या ह्याच्यात देशमुख सर मोठे व्यापारी आहेत.
बर बर.
त्यांनी पण थोड्या प्रमाणात आपल्याला शेड्यूल दिलेलं आहे. तुम्ही घड बाहेर पडताना त्याला इंजेक्शन वगैरे करा किंवा ह्या स्प्रे घ्या, ते नाही ब्लेडिंग नाही केलं.
BI केलं का याला, ब्लडिंग केलं आहे का? बर.
देशमुख सरांनी सांगितलं होतं ब्लेडिंग करायला, पण नाही करू शकलो नाही आपण.
हां हां बर.
मग त्यानंतर आपण आता त्यांना कॉल केल्यानंतर सगळे व्यापारी आले, सगळ्यांपेक्षा रेट पण त्यांनी 50 पैसे आपल्याला जास्त दिलेला
हां, म्हणजे अर्थात रेटचा विषय निघाला आता.
आहे.
चला जरा पाठीमागं ह्या साईडला दाखवा. बघा शेतकरी मित्रांनो, सर्व बागेत आपल्याला कुठेही बघा तुम्ही एक समान वाढ, एक समान घड आणि एक समान फणी. या शेतकऱ्यानं काय केलंय, सरासरी 10 फण्याचा ॲव्हरेज या ठिकाणी मेंटेन केलेला आहे. बऱ्यापैकी 10 फणे ठेवलेलं असल्यामुळं यांना याचे घडाचे काय झाले या ठिकाणी तुम्हाला सांगतो. हे जे अंतर असतंय मधलं, दोन फण्याच्या मधलं जे अंतर लाभायला पाहिजे ते अंतर यांना या ठिकाणी लाभलेलं आहे. बघा, वाढीसाठी जे अंतर लागतं ते अजून या ठिकाणी शिल्लक आहे आणि वाढ एकदम उत्तम प्रकारे चालू आहे. तर ज्यावेळेस आता भावाचा विषय येतो, आपण दरापर्यंत आलतो. शेतकऱ्याला आपण केलेल्या कष्टाची पावती कधी मिळते की ज्यावेळेस आपल्या मालाचा रेट चांगला मिळाला पाहिजे.
रेट हां,
तर रेट आता पाठीमागच्या काळात, आता किती फेब्रुवारी आहे आज, तारीख सांगा जरा, आठवते तारीख किती?
साधारणपणे मला वाटतं 11 तारीख
हां, 11 फेब्रुवारी आहे बरोबर. आता शिवजयंती जवळ आलेली आहे आणि 11 फेब्रुवारी आहे, महाशिवरात्री जवळ आलेली आहे.
शिवजयंती आणि महाशिवरात्र. हां,
आणि याच्या पाठीमागं अत्यंत खालच्या पातळीवर व्यापाऱ्यांनी काय केले, व्यापाऱ्यांनी, सर्व महाराष्ट्रातील व्यापाऱ्यांनी काय केलं, शेतकरी थोडा लुटला म्हणलं तरी चालेल.
खालच्या पातळीवर गेल्या डिसेंबर महिन्यात खालच्या पातळीवर.
तुम्हाला ह्याच्याबद्दल काय म्हणायचं, रेट खाली आलता त्याच्याबद्दल काय?
रेट म्हणजे चिलिंगच्या प्रॉब्लेममुळे रेट पण खाली आलं होतं आणि व्यापारी वर्ग पण रेट कमी आहे म्हणायचं.
बर.
गेल्या मला वाटलं डिसेंबर 15 डिसेंबरच्या आसपास साधारणपणे 10, 15, 14पर्यंत रेट होते.
हां हां हां
आणि व्यापाऱ्यांच्या आता मार्केटवाल्या व्यापाऱ्यांचं म्हणणं येतं की कुंभमेळा प्लस महाशिवरात्र आणि रमजान, आता आणखी पण रेट भडकू शकतात असं व्यापाऱ्यांचं म्हणणं येते.
बर. हां, तर
म्हणजे आपल्याला चांगल्या प्रकारे रेट आता मिळालेला आहे.
आता रेट मिळाला पण कमी रेट आला आणि तुमची बाग तर द्यायला येत होती, तर त्यावेळेस तुम्हाला काय जाणवलं का, असं जाणवलं का काय कष्टाचं आपल्या चीज व्हायला पाहिजे?
हां, आम्ही कष्टाचं त्याचं काय नाही, जर लावताना आपण मार्केट जर ॲव्हरेज निघलं तर आपण 10 ते 15 रुपयानेच धरतो आपण माल. हे साधारणपणे आपला माल एवढा गेला तर एवढा माल एवढे पैसे होऊ शकते.
तर आता हा विषय झाला रेटचा. रेटच्या संदर्भात तुम्ही शेतकऱ्यांना अत्यंत मोलाची माहिती दिली. हा रेट ठरवत असताना देशमुख सरांचं तुमचं काय बोलणं झालं, कसं झालं,
देशमुख साहेबांनी काय येऊन प्लॉट,
ह्याला काय दाखवलं का त्यांनी, ह्यात लक्षणं काय दाखवली का तुम्हाला?
देशमुख साहेबांना आल्यानंतर ही काही चूक मला दावली नाही की तुमचा माल असा आहे.
हां
फक्त चिलिंग तर सगळीकडे प्रॉब्लेम आहे चिलिंगचा.
हां, नाही सगळीकडे, पण हे प्रमाण कमी आहे.
हा प्रमाण आणि उत्कृष्ट मालाला जवळजवळ 5 ते 6 व्यापारी येऊन गेले, पण आपल्या मालाला कोणी असं म्हणले नाही की तुमचा माल असा आहे थोडा हे.
चिलिंगचं प्रमाण मी तुम्हाला केव्हा ऑन कॅमेराच दाखवतो, हे प्रमाण अत्यंत कमी आहे, 10-15% आहे. बरं बरं,
आता सुपरवायझर पण आलेला आहे, त्याने पण माल सिलेक्ट चांगल्या प्रकारे केलेला आहे.
नाही.
देशमुख साहेबांनी बी सिलेक्ट केलेला आहे. मालाची काय लगेच काल आमचा रेट ठरला का आज लगेच गाडी टाकलेली आहे देशमुख साहेब.
तर अर्थात तुमचे आता हे किती प्लॅन्ट आहे साधारण?
सगळा टोटल 1800 झाड आहेत, त्यातून आता एक
1800 झाडं आहेत असं पकडू आपण, 1800 झाडं पकडू आणि एक समान वेन तुम्ही करण्यात यशस्वी झालाय. हे तुमचं यश तर आहेच, मी तुम्हाला मार्गदर्शन अगदी वेन झाल्यानंतर केलेलं आहे.
हां
त्याच्या अगोदर सर्व तुमचं देशमुख सरांचं काय तुम्ही थोड्या प्रमाणात मार्गदर्शन घेतलं आणि स्वतःच हुशार शेतकरी असल्यामुळं इतर पिकात तुम्ही आता यूट्यूबला तुमचा एक पाठीमागं व्हिडिओ आलता, तो कशा संदर्भातला व्हिडिओ होता?
काकडी आपण उत्कृष्ट प्रकारे काकडी आणलेली, त्याचा व्हिडिओ जी 24 तासला आलेला होता.
हां, तर ठीक आहे. म्हणजे अर्थात जी 24 तासला तुमच्या या शेतीच्या कौशल्याची दखल घेतलेली आहे, उच्चांकी उत्पादन घेण्याचा विक्रम तुम्ही केलेला आहे.
कौशल्य दखल घेतली.
या परिसरात नावाजलेले शेतकरी आहात असं आम्ही आता गावातून आलो चौकशी करत करत, तर तुम्हाला कोण ओळखत नाही असं नाही, प्रत्येकजण तुम्हाला तुमचं सांगत होते या दिशेने जावा, असं जावा. तर अत्यंत हुशार शेतकरी आहे आणि तुम्हाला ज्यावेळेस आपण मालाचा किंवा एखादं पीक करतो, केळी करतो, यातून आपल्याला चांगलं उत्पादन मिळालं पाहिजे अशी आपण अपेक्षा ठेवून करतो कुठलंही. आता महाराष्ट्रात काय झाले, प्रत्येक शेतकरी उठतोय आणि केळीच्या बागा लावतोय, अनुभव नाही, पहिल्यांदा केळी करतायत. तर या सर्व गोष्टी पहिल्यांदा केळी करणारा तुम्हाला सल्ला काय द्यायचा आहे?
पहिल्यांदा केळी करण्याने फक्त थोडंफार मार्गदर्शनाची गरज आहे. म्हणजे असं काय नाही की ऊसासारखं काय कधी जरी टाकलं किंवा प्रत्येक स्टेपला बॅग सोडणे, लिक्विड खालणे सोडणे, डोस टाकणे, प्रत्येक स्टेजला जर आपण जर थोडं थोडं करत गेलो तर असं काय नाही केळीला एकदमच आपल्याला ह्या स्टेजला सगळं एकदम सोडायला लागते.
बरं
टप्प्याटप्प्याने जर आपण करत गेलो तर उत्कृष्ट प्रकारे केळी येते.
बरं सर, तुम्हाला दुसरा एक प्रश्न विचारतो. आता या यूट्यूबचा जमाना आहे, पुन्हा अतिशय सायन्स पुढे गेलेला आहे, सोशल मीडियाचा जमाना आहे.
सोशल मीडिया
आता शेतकरी बरेच असे आहेत, शेतकरी बरेच विक्रम करतात, पण या जमान्यात शेतकरी थोडा पाठीमागे राहिला आहे. आणि हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी माझा यूट्यूब चॅनल केला. मी सुद्धा एक हाडाचा शेतकरी आहे. माझी जवळजवळ 47 वर्ष माझी आता रनिंग आहे वय. 47 वर्षातली जवळजवळ माझी 10 वर्षापासून मी शेती करतो. म्हणजे अर्थात माझी 35 वर्ष या शेती व्यवसायात गेलीत. मी आता बऱ्याच दिवसापासून पाहतो की शेतकऱ्यांना पाठीमागं ठेवून या सगळ्या गोष्टी चालल्यात. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, राजा आहे आणि इतर लोक सगळी पुढे चाललेत. नोकर वर्ग आहे, पुन्हा व्यापारी वर्ग आहे. शेतकऱ्याला नेहमी तुच्छ लागतात. या काय मॅटर काय नेमका नक्की काय, याच्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
तुच्छ म्हणजे आता सगळ्यात मला वाटतं स्टँडर्ड शेतकरीचा आणखी काही दिवसांनी होईल.
शेतकऱ्यालाच जास्त किंमत बघितलं आपण कोरोना काळात सगळे नोकरदार वर्ग शेती आपल्या गावाकडे आला आणि शेतकरी वर्गाचं थोडं काय होतं आहे, शेतकरी वर्गाने थोडं लक्ष दिलं पाहिजे थोडं शेतीत, म्हणजे कुठलं लागते. आपण दुकानदारापाशी जाऊन विचारतो की मला असं असं झालं आहे, कुठलं औषध देतो, कुठल्याही ह्याच्या वेळेस आपण म्हणत नाही दुकानदाराला बाबा मला हे औषध पाहिजे. म्हणजे शेतकरी आणखी थोडाफार कमजोर आहे, म्हणजे अडाणी आहे थोडक्यात. दुकानदाराला आपण जाऊन विचारतो बाबा माझं असं झालं आहे, असं न होता दुकानदाराला आपण डायरेक्ट जाऊन मागितलं पाहिजे मला ह्या ह्या प्रकारचं औषध पाहिजे म्हणून.
हां, म्हणजे डेअरिंग दाखवली पाहिजे थोडक्यात.
डेअरिंग लावलं म्हणजे मार्केटमध्ये कुठल्याही कंपनीचे औषधं आलेत, दुकानदार मग हे चांगलं आहे, हे ह्याच्यावर त्यांच्या सोयीनुसार देऊ शकतात.
त्यांच्या सोयीनुसार ते गळ्यात घालतात शेतकरी. नाही, शेतकरी हा गरीब असतो शेवटी, म्हणजे बोलायला थोडा कॉन्फिडन्स नाही, खरं आहे.
हां, गरीब असतो आणि शेतकऱ्याला जरी नाही काय समजलं तर दुकानदार कुठल्याही प्रकारचे औषध देऊ शकतात आपल्याला.
आणि त्यात आपलं आर्थिक नुकसान होतं. तर ह्याच्यापासून तुम्ही बगलफटा देऊन ही केळी अतिशय उच्च दर्जाची या ठिकाणी आणली.
आर्थिक नुकसान. हां,
आता केळी तुम्हाला या ठिकाणी आपण दाखवतो, पुढं आता जाणार आहे आपण, तर आपण बघू शकता. आता याची जरा फणी मोजूया आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सरासरी तुम्ही सर्व गडाला 10 फणी या ठिकाणी घेतलेली आहे.
10 पण ठेवले
त्याच्यामुळं तुमचं उच्च प्रतीची केळी आली. पाण्याचं शेड्यूल तुम्ही एक नंबर दिलं आहे, हा महत्त्वाचा प्लस पॉईंट आहे. आणि स्प्रे मी दिलेला स्प्रे तुम्ही घेतला आणि जमिनीतून शेड्यूल चांगलं दिलं, त्यामुळं तुमची केळी एक समान वाढ झालेली आहे.
शेड्यूल.
आता तुम्हाला या ठिकाणी उत्पादन किती अपेक्षित आहे ते सर्व शेतकऱ्यांना कळू दे जरा महाराष्ट्रातले.
साधारणपणे वरचा प्लॉट आहे जरा उशिरा येणार आहे म्हणजे हार्वेस्टिंगला.
नाही, ह्या प्लॉटमधला आता हरवे
ह्या प्लॉटचं साधारणपणे 1000 झाड आहेत, साधारणपणे 20 टनाच्या पुढं अपेक्षित उत्पन्न.
बर, म्हणजे 1000 झाडं तर साधारण 0.75 एकर क्षेत्र आहे.
हां, 0.75 एकर क्षेत्र.
0.75 एकर क्षेत्रामध्ये 20 टन तर नक्कीच निघणार आहे, ह्यात काय प्रश्नच नाही.
हां, 20 टन. पण लय आपण जास्त पण आपण धरले साधारणपणे 20 टन, जास्त धरून पण माल कमी असं होण्यापेक्षा आपण एक साधारणपणे सांगितलं 20 टन निघेल आपलं.
20-25 टन, 25 टन प्लस या ठिकाणी निघेल उत्पादन असं वाटतंय मला. हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, 20 टनाचा आजचा 23चा भाव जर पकडला तर 20 दुनी 40 आणि 20 त्रिक 60, साधारण 5 लाखापर्यंत उत्पादन हे जाते आजच्या भावानुसार. वाढला तर तो नशिबाचा भाग आहे, कमी झाला तर तो नशिबाचा भाग आहे.
अच्छा बरं, नशिबात ह्या या प्लॉटमधून जर 4 ते 5 लाख रुपये उत्पन्न.
हां, म्हणजे 0.75 एकरात एक तरुण युवा शेतकरी आहेत आणि एवढे लांबून आलो त्याचं आम्हाला या ठिकाणी चीज होत आहे. 0.75 एकरातच 5 लाख रुपये कमाई केली तुम्ही, म्हणजे एखाद्या इंजिनियरला तुम्ही पाठीमाग टाकले आता.
आणखी एक नाही
तर ह्या नोकरवाल्यांना असं वाटतंय की आपण जास्त कमवतो, आपण जास्त मोठा आहे, आपण जगात श्रेष्ठ आहे. तर या सर्व गोष्टी शेतकऱ्याकडं गरीब आहे हे खरं आहे शेतकरी, पण खोटा शेतकरी नसतोय कधी, अन्नदाता आहे.
खोट्या शेतकरी अन्नदाता
तर या माणसांना तुम्हाला सल्ला काय द्यायचा आहे?
सल्ला शेतकरीला आत्ताच्या काळात शेतकऱ्याला आणि नोकरदार वर्ग किंवा असे तुच्छ आणखी लेखते तेच असं काय नाही, पण अलीकडे सुशिक्षित वर्ग पूर्ण शेती संदर्भात शेतीत नवीन नवीन टेक्नॉलॉजी करून नवीन नवीन तंत्रज्ञान वापरून शेती करत आहेत.
बर,
त्यामुळं येणारा काळ असा होणार आहे की शेती ही उच्च प्रतिष्ठेची होणार आहे आणि बाकी जे आहे ते दुय्यम प्रतिष्ठित मानले जातील.
हां हां
काही काही दिवसांनी शेती हाच व्यवसाय उच्च दर्जाचा होणार.
तर अत्यंत मोलाचा संदेश या ठिकाणी दिला आहे. आता आम्ही पुढे चालतो या ठिकाणी, चला पुढे तुम्ही कॅमेरामॅन तुम्ही पाठीमाग चाला. आपण या ठिकाणी आता जातोय, आपण ज्या ठिकाणी एक्सपोर्टची गाडी या ठिकाणी चालू आहे एक्सपोर्टिंग, कारण यूट्यूबवरील सदस्यांना असं वाटू नये की बाबा हा माल एक्सपोर्टला चालला आहे का नाही, असं बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन येतात. आता या ठिकाणी आपण बघू शकता एक्सपोर्ट सध्या सुरू आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा माल आहे. आपण या ठिकाणी या कंपनीचे मॅनेजर आहेत त्यांना बोलण्याचा प्रयत्न करूया. एक्सपोर्ट दर्जाचा माल आहे, बघू शकता आपण अशा पद्धतीने या ठिकाणी.
आपली साईडला फणी पण जास्त पडलेली नाही.
हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, ह्या 10 पणी ठेवलेला एक्सपोर्ट दर्जाचा माल कसा काढायचा आणि त्याचा फायदा काय होतो हे तुम्हाला सांगतो.
10 पाण्यात ठेवलेल्यानंतर एवढा एवढा माल पडलेला.
आता हे गोंडाफणी आहे, गोंडाफणी एक 4-5 या ठिकाणी गोंडाफणी निघली, जवळजवळ अर्धी गाडी लोड होत आली या ठिकाणी. आणि हा गोंडा आहे, हा गोंड्याचं एक क्वचित एखादं केळ किंवा खराब झालेलं केळ या ठिकाणी म्हणजे वेस्टेज पण जादा निघत नाही. तर दाखवा जरा या ठिकाणी एक्सपोर्ट कसं करतात माल ते दाखवा जरा. आता या ठिकाणी ज्या ठिकाणी कंपनीचे मॅनेजर आहेत त्यांच्याशी आपण एक 5 मिनिट चर्चा करणार आहोत.
या गेला झालं या
हो एक तर बघू शकता आपण आता कंपनीचे मॅनेजर आहेत त्यांच्याशी थोडे बोलणार आहे आपण.
थोडासा
तर ह्या बाजूला हे दिसलं पाहिजे सर, ह्या बाजूला आहे.
तुम्ही.
तर मला सर एक सांगा, ही आपली जी कंपनी एक्सपोर्ट तुम्ही या शेतकऱ्याचा माल घेतला, याची खासियत काय आहे शेतकऱ्याची मालात?
ह्या मालात डिफेक्ट काय जास्त नाही, स्पिकलिंग नाही, थ्रिप्स नाहीत, रेड रेस्ट नाही.
बरं,
त्यामुळे SK कंपनीनं हा माल निवडलेला आहे.
SK कंपनीनं, SK कंपनीनं माल निवडलेला आहे.
हां हां.
आता मालाची निवड करत असताना तुम्ही थोडं सांगा, हे फिंगर तुम्ही बॉक्स कशा पद्धतीने भरता, काय करता नक्की?
ही आपण 4 हँड, 6 हँड, 5 हँड आणि 8 हँड अशा प्रकारे बॉक्स भरतो.
आता हे तुमच्या रिकव्हरी किती लागते साधारण या मालाची?
आता ह्या मालाला 70 ते 75 रिकव्हरी बसेल.
हा, म्हणजे आजच्या ह्या जे पाठीमागे थंडीच्या स्टेजमधले जे प्लॉट होते तर त्यानुसार हा प्लॉटच्या बद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
नाही नाही, थंडीत दुसरा काय प्रॉब्लेम येत नाही, फक्त चिलिंगचा प्रॉब्लेम थंडीत जाणवतो.
हा, तर चिलिंगचं आम्ही आता बाहेर या ठिकाणी बघितलं, चिलिंगचं प्रमाण अतिशय कमी आहे, 10 ते 15% आहे. हे प्रमाण तुम्हाला या शेतकऱ्यांना मेंटेन मध्ये ठेवलंय, तर याच्याबद्दल काय बोलायचं?
हां हां हां. त्याबद्दल शेतकऱ्याचं कौतुकच करावं लागेल.
हा, तर तुम्हाला हा श्री कृष्णा असा शिक्का आहे, SK हा तुमचा शर्ट आहे, तर तुम्ही ह्या कंपनीचा हा शर्ट आहे का काय?
चांगला माल सांभाळा. हां हां हां.
म्हणजे अर्थात या शेतकरी तुम्ही जे माल शेतकऱ्याचा खरेदी केला त्या कंपनी नाव सांगा जरा.
Shrikrishna Impex Ventures Private Limited.
तुम्ही मॅनेजर म्हणून काम बघता, सुपरवायझर.
हां, सुपरवायझर.
तर आज या शेतकऱ्याला ते दर किती दिलाय तुम्ही?
दर यांना 23 रुपये प्रमाणे दर दिलेला आहे.
23 रुपये अगदी आता सध्या रोख हातात देणार कॅश.
हां हां हां.
कॅश देणार पेमेंट का ऑनलाईन देणार?
Online 21 दिवसात.
Online payment.
Online payment. Payment किती दिवसात होतंय साधारण? आपल्या कंपनीची खासियत काय? शेतकऱ्यांचं बरेच म्हणणं आहे की पेमेंटच्या ह्या बऱ्याच गोष्टी आहेत,
हां,
नाही नाही,
तर पेमेंट
10 दिवसात पेमेंट होतं.
पेमेंटची काय अडचण
बद्दल काय तुमचं?
10 दिवसात पेमेंट होतं SK
हां, म्हणजे पेमेंटची कुठलीही तक्रार नाही.
नाही. नाही.
पेमेंट.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी एक्सपोर्टच्या सर्व गोष्टी शेतकऱ्यांना दाखवल्या. म्हणजे शेतकऱ्यांना असं वाटू नये की आपण आता केळीत आपलं एक यूट्यूब चॅनल आहे आणि या शेतकऱ्याची आपलं मार्गदर्शन यांनी घेतलंय या प्लॉटसाठी आणि यांना एक्सपोर्ट दर्जाचा माल आपण या ठिकाणी काढून दिला आहे. तर आता सर्वात शेवटी तुमच्याकडे येतो सर. या गावातील शेतकरी जे होतकरू तरुण आहेत आणि महाराष्ट्रात जे तमाम शेतकरी आहेत त्यांना एक्सपोर्ट दर्जाची केळी कशी असते आणि काय असते हेच माहीत नसते. आता एक्सपोर्ट दर्जाची केळी करत असताना आपण तुम्ही 4 हँड बॉक्स भरता, 5 हँड भरता, 6 हँड भरता आणि 8 हँड भरता, तर हे जरा समजावून सांगा थोडक्यात.
जर माल चांगला असेल, वजन देत असेल तर 4 हँड, 5 हँड, 6 हँड असं बनतं. वजन कमी येत असेल तर 8 हँडचे जास्त बनतात.
हां
जर 8 हँड जास्त बनले तर आपण रिकव्हरी कमी लागली असं म्हणतो.
हां, तर एक्सपोर्ट दर्जाचा माल याला किती हँड जास्त भरायला पाहिजे माल?
4, 5, 6 जास्त बनायला पाहिजे.
हां सर, 4-5 जास्त बसायला पाहिजे.
हां हां, 8 हँड कमी होणार.
हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, या मालाची वादी बघता आपण एक घेऊ पण हे अशा पद्धतीने हे केमिकल जरा का लावता ते सांगा जरा थोडक्यात.
हे माल बुरशीनाशक असतं थोडक्यात.
सकाळचे.
हां, बुरशीनाशक याचा काय फायदा होतो तुम्हाला?
हां, बुरशीनाशक असतं. त्याच्यावरचे जे जंतू असतात ते मरून जातात ना.
हां बरं, हा माल कुठं चालला आता साधारण?
आता स्टोरेजला जाणार माल.
स्टोरेजवरून कुठं जातोय माल?
स्टोरेजवरून मुंबई मार्गे जहाजातनं रशिया, इराक, इराण.
हां, अर्थात इराक इराण या ठिकाणी जाते. सर जरा इकडे या तुम्ही, हे जरा हातात घ्या. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, सुशिक्षित होतकरू प्रगतशील शेतकरी आहेत आणि एक्सपोर्ट दर्जाची केळी थेट आपली इराकमध्ये चाललेली आहे. तर आता तुम्ही समाधानी आहात का या सर्व गोष्टीवर?
हो, समाधान आहे. रेट पण चांगल्या प्रकारे
आज जो तुम्हाला भाव मिळाला आहे त्याच्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
समाधानी आहे. आणखी रेट वाढू शकतो असं व्यापाऱ्यांचं म्हणणं.
हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलचं व्हिडिओ पाहून आणि आपलं मार्गदर्शन घेऊन या शेतकऱ्याला अतिशय चांगला फायदा झालेला आहे. आणि सर्वात शेवटी त्या शेतकऱ्याला आपण विचारूया, आता साधारण आपण कॅल्क्युलेशन केल्यानंतर एक 5 लाख रुपये या प्लॉटमध्ये पावणे एकरात होत आहे. तर ज्यावेळेस आपल्या लक्ष्मी दर्शन होत असते त्यावेळेस नियोजन लय महत्त्वाचं असते. तर तुमचं काय अपेक्षा आहे पुढं, काय तुमचा विचार आहे?
पुढं काय विचार नाही, शेतीत येईल काय पुढं, म्हणजे एवढं काय हे नाही.
हां हां, म्हणजे अर्थात आपल्या पैशाचा वापर पण चांगला झाला पाहिजे.
अर्थात वापर, हां, पुढं म्हणजे ठरवू आपण पुढं काय.
हां बरं, ठीक आहे. तर तुम्हाला 2 मुलं आहेत म्हणून सांगितलं तुम्ही, एक मुलगा आहे.
एक मुलगा आहे. हां, लहान आहे, अंगणवाडी.
तर मुलगा कितीला आहे सर्वसाधारण? लहान आहे, अजून लहान आहे. बरं ठीक आहे, असू द्या.
लहान आहे.
तुम्ही जे आता उच्चांकी उत्पादन घेण्याचा या ठिकाणी उपक्रम केला, माल चांगला काढला, तर तुमच्या पुढील वाटचालीला आमच्या चॅनलतर्फे शुभेच्छा देतो. नमस्कार. नमस्कार सर.